पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आदित्य, अनुष्का, पारू आणि हे सगळे बाकीच्या सगळ्यांना मंदिरामध्ये भेटत असतात. पण जेव्हा बाहेर अहिल्यादेवीची गाडी येते, अनुष्का रस्त्यातच त्यांना अडवते. तर आता ती लगेच सांगू लागते, मॅम खरंच पारू ही मुलगी फार छान आहे आणि दुसरं तिसरं काही नाही, तिने आदित्य सरांना खूप छान समजावलं आहे आणि फार छान सांभाळते. तर असं वाटतं की ती खरंच दोघं नवरा बायको आहे, कारण दोघं ती त्या सरांची बायकोच वाटते. तर मला असं म्हणायचं आहे ती फार छान आणि गोड मुलगी आहे. तर तिच्या भाषेत तिला सांगायचं होतं, आता तिने ते सांगून टाकलं. आता अहिल्यादेवी आतमध्ये जाते. तिला तर आता खरंच तिचं कौतुक करायचं असतं पारूचं, पण ती रागराग करते आणि एक बॉक्स तिच्या हातामध्ये देते आणि त्यावर तिला म्हणते, हा बॉक्स तूच उचलायचा उचकायचा. तर आता ती उचकते आणि म्हणते, बाई यात तर एक लखोटा आहे. तर आता अहिल्या लगेच म्हणते, हा ते वाच आता तू आहे ना. पण हे ऐकून आदित्यला थोडंसं वाईटच वाटतं, वेगळंच वाटतं. तर पारूला हे वाचून फार मोठा धक्काच बसतो. त्यात लिहिलेलं असतं आदित्य आणि लग्न, म्हणजेच दोघांची, अनुष्काची आणि दोघांची आदित्यची लग्नपत्रिका असते. पण आता हे सगळं वाचून आदित्यला फार मोठा धक्का बसतो. आता मित्रांनो, आदित्य लग्नामध्ये काहीतरी खोडा घालणार का? तर बघू. आणि पारू तर आता पारूने तोंड सोडलेलं असतं. तर मित्रांनो, अनुष्काने तिचं काम केलेलं असतं. तर पुढच्या भागामध्ये बघू नेमकं काय होतंय ते.